नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra YouTube news चॅनलमधून आपलं स्वागत आहे. मनोज jarange patil Manoj jarange patil यांनी आज एक सनसनाटी उडवून दिली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी त्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला आता आज एक वर्ष पूर्ण झालं आहे. गेल्या वर्षी एकोणतीस ऑगस्ट पासून ते जालना जिल्ह्यातील त्यांचं गाव आंतरवाली सराटी इथं उपोषणाला बसले होते. तिथून त्यांच्या उपोषणावर पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि त्यांचं उपोषण एकदम प्रकाश झोतात आलं. म्हणजे त्यानंतर जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन आणि आपलं उपोषण हे दोन्ही अस्त्र अस्त्र वापरले आणि आंदोलन पेटत ठेवलं. आता पण त्यांची पाच उपोषणं झाली आहेत. तब्येत नाजूक आहे तरी जरांगे पाटलांमध्ये जिद्द आहे की आपल्या समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळवून द्यायचं. त्यासाठी त्यांनी आज एक छोटेखानी बैठक बोलावली होती आपल्या गावात. म्हणजे आजच्या तारखेला समाजाची मोठी बैठक होणार होती. त्यात उमेदवार लढवायचे की उमेदवार पाडायचे याचा निर्णय होणार होत होता, पण निवडणुका लांबल्या, त्यामुळे जरांगे पाटलांनी आज आपल्या गावात एक छोटी छोटेखानी बैठक बोलावली होती. पण छोटे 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 खानी म्हणता की बडे खानी झाली. मोठ्या संख्येने मराठा बांधव आज जरांगेंना भेटण्यासाठी आंतरवाली सराटीत जमला होता. तिथे बोलताना जरांगेंनी एक मोठी घोषणा केली, त्यामुळे एकच गोंधळ उड उडाला. जरांगे पाटील म्हणाले, येत्या एकोणतीस सप्टेंबर पासून आपण पुन्हा उपोषणावर बसणार आहोत, आमरण उपोषण. जरांगेंनी जाहीर केलं की एकोणतीस सप्टेंबर पासून पुन्हा आमरण उपोषणाला बसणार आहे. जरांगेंच्या या घोषणेने एकच गोंधळ उडाला बैठकीत. मराठा बांधव उभे झाले आणि नाही नाही म्हणत त्यांनी गोंधळ घातला. मराठा बांधवांचं म्हणणं होतं की आपण उपोषण करू नये.
पण जरांगे आपल्या घोषणेवर ठाम होते. त्यांचं म्हणणं, माझा निर्धार आहे, मला समाजाला आरक्षण द्यायचं आहे, त्यामुळे मी यावेळेला आरपारचं उपोषण करणार. त्यांचं खास करून त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली. ते नेहमीच करतात देवेंद्र आणि छगन भुजबळ. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेवर टीका नाही करत. शिंदे मुख्यमंत्री आहेत, खरं म्हणतो द्यायचं काही द्यायचं झालं तर शिंदेच्या हातात आहे. त्यांचं टार्गेट देवेंद्र आणि छगन भुजबळ असते. म्हणजे जरांगे बोलताना म्हणाले की बाबा देवेंद्र फडणवीसांनी आपली माणसं आपल्याच अंगावर घातली आहेत. त्यांचं म्हणणं होतं की मराठ्यांनाच मराठ्यांच्या अंगावर देवेंद्र फडणवीसांनी घातलाय, त्यांना मराठ्यांना संपवायचं आहे, आरक्षण द्यायचं नाही वगैरे वगैरे. जरांगे खूप बोलले. म्हणजे आता हे पाचवं उपोषण आहे जरांगे पाटलांचं. त्यांची तब्येत आधीच नाजूक आहे, त्यामुळे हे असं इतकं मोठी घोषणा जरांगे पाटलांनी केली, त्यामुळे साहजिक आहे समाज डिस्टर्ब झाला. तिथे ती जमले होते बाय बाया माणसं, बाया सुद्धा म्हणत होत्या, दादा दादा उपोषण करू नका, दादा मराठ्यांची शपथ आहे तुम्हाला, शपथ करू नका, उपोषण करू नका. पण दादा ऐकायला तयार नव्हते. भाजपचे सगळ्या भाजपचे सगळे आमदार पाडणार असं जरांगेंनी इथं या, या बैठकीत जाहीर केलं. भाजपचे आमदार पाडणार, म्हणजे शिंदेचे शिंदेचे आमदार पाडणार असं म्हणाले नाहीत ते, किंवा अजितदादाचे आमदार पाडणार असंही नाही म्हणाले, शरद पवारांचे आमदार पाडणार असंही नाही म्हणाले. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की जरांगेंचं रोख कसा आहे. जरांगे नेहमी म्हणतात मला राजकारण करायचं नाही, पण इथे त्यांचा निशाणा जो असतो, टार्गेट जे असते ते भाजप, भाजपचे आमदार पाडणार. शिंदेचे आमदार हे कुठं आरक्षण देऊन आले तुम्हाला, पण शिंदेचे आमदार पाडणार असणार जरांगे म्हणत नाही. त्यामुळे आता जरांगेंनी डाव टाकलाय, म्हणजे निवडणुका लांबल्या थोड्या, नोव्हेंबर एंडमध्ये, नोव्हेंबरच्या अखेरीस निवडणूक लागतील. जरांगे म्हणतात मी एकोणतीस सप्टेंबर पासून उपोषणाला बसतो. एकोणतीस सप्टेंबर म्हणजे नंतर तीस सप्टेंबर, नंतर एक ऑक्टोबर, म्हणजे ऑक्टोबर महिना, बहुतेक ऑक्टोबर महिन्यातच, ऑक्टोबर अखेरीला निवडणुकीची आचारसंहिता लागेल. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, मग पुढच्याच महिन्यात निवड निवडणूक किंवा पंचेचाळीस दिवस आधी आचारसंहिता लागते. म्हणजे हे टायमिंग वगैरे सर्व जरांगे पाटलांनी सर्व पाहून घेतलेलं दिसत आहे, कारण त्यांना मोठी शिकार करायची आहे आणि आपल्या समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं आहे, ते ओबीसी कोट्यातून. मराठ्यांची ताकद दाखवायची आहे. पण समाज समाज ओरडून ओरडून सांगत होता की दादा उपोषण करू नका, लागल्यास आपण मुंबईला जाऊ, तिथे शक्ती प्रदर्शन करू, पण तुम्ही उपोषण करू नका. पण जरांगे पाटलांनी आपलं आपल्या निर्धारावर ठाम होते की हे उपोषण, त्यांचं म्हणणं होतं एक माणूस गेला तर काय होते, समाजाला उप समाज उभा राहील, समाजाचं भलं होईल. त्यामुळे आता जरांगेंचं उपोषण म्हणजे वर्षभरातला तुम्ही काळ पाहिला तर वेगवेगळी टर्निंग घेऊन चालत आलेलं आहे आणि हे फार मोठं वळण आहे, कारण निवडणुका दोन महिन्यावर आहे. म्हणजे निवडणुकांचं वातावरण गरम असताना, राजकारण तापलेलं असताना jarange patil अन्न पाण्याविना उपोषण मंडपात बसलेले असतील आणि मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा हा एकच मुद्दा निवडणुकीच्या केंद्रस्थानी असेल. किमान मराठवाड्यात, नाशिकमध्ये जरांगेने सांगितले की बारा कोटी मराठे आहेत महाराष्ट्रात, मराठ्यांची ताकद आपल्याला दाखवायची आहे. त्यामुळे या निवडणुकीत ही निवडणूक लाडक्या बहिणी किंवा लाडके भाऊ वगैरे नाही, ही निवडणूक मराठा आरक्षण म्हणजे जरांगे भोवती फिरणार आहे. कारण जरांगेंनी आपलं हुकमी शस्त्र काढलेलं आहे, ब्रह्मास्त्र, म्हणजे आमरण उपोषण. आता जरांगे खरोखरच उपोषणावर बस बसतात का? त्यांचे समाज बांधव त्यांना बसू देतात का?
म्हणजे शरद पवार वगैरे बाकी त्यांचे सहकारी मराठा बांधव त्यांना परवानगी देतात का बसायला? जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवार लपलेले आहेत असं लोक बोलतात. मग आता शरद शरद पवारांनी उपोषण ओके केलं आहे का, हाही प्रश्न आहे. कारण शरद पवारही मराठा आहेत, एकनाथ शिंदे मराठा आहेत. हे सारे प्रश्न एका उपोषणानिमित्ताने उपस्थित झालेले आहेत. या उपोषणानिमित्ताने म्हणजे कायदा आणि व्यवस्था सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे एकूणच आता एकनाथ शिंदे सरकारची कसोटी आहे. शिंदे स्वतः मराठा आहेत, ते एकदा येऊनही गेले होते आंतरवाली सराटीला, त्यांच्याच हस्ते उपोषण, पहिलं उपोषण त्यांनी सोडवलं होतं. त्यामुळे एकनाथ शिंदे आता हा प्रश्न कसा हाताळतात ते पाहायचं. तुम्हाला काय वाटते, शिंदे खरोखरच उपोषणाला बसतील? ऐन निवडणुकीच्या काळात जरांगे उपोषण मंडपात असतील? कॉमेंट करा. नमस्कार.